बालमित्रांनो, पान नं.७३, धडा 36वा, जंगलातील सहल. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी भाग आहे. तेथे सातपुडा पर्वताच्या रांगा आहेत. तेथे जंगल आहे. त्या जंगलात तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. तिथे आमची सहल गेली होती. तिथे आम्हाला अनेक प्रकारचे पक्षी, झाडे झुडपे आणि वेली पाहायला मिळाल्या. बाईने आम्हाला पक्ष्यांची, झाडांची, वेलींची नावे सांगितली. जंगलात हिंडताना आम्ही खूप खूप करवंदे आणि इतर अनेक रानफळे खाल्ली. बाई आम्हाला तलावाजवळ घेऊन गेल्या. तलावाच्या तिन्ही बाजूंनी पहाड. एवढा मोठा तलाव पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो. तलावाचे पाणी खोल खोल होते. तलावाच्या काठावर झाडाच्या सावलीत बसून आम्ही गाणी म्हटली, भेंड्या खेळलो, नकला केल्या. तलावाच्या खालच्या बाजूच्या उतारावर आणि पलीकडच्या सपाट भागात आदिवासींची हिरवीगार शेते दिसत होती. त्या शेतात याच तलावाचे पाणी नेले जाते. तिथून आम्ही वर चढून सीताखाई नावाची खोलखोल दरी पाहण्यास गेलो. त्या खोल दरीत मोठ्याने ओरडले की आम्हाला तोच आवाज पुन्हा पुन्हा ऐकू येत होता. ते ऐकून आम्हाला खूप मजा वाटली. आम्ही जोराने ओरडू लागलो. सीताखाईहून परतताना सोहन एका दगडावरून घसरून पडला. त्याच्या पायातून भळभळा रक्त वाहू लागले. ते काही केल्या थांबेना. आदिवासी वस्ती जवळच होती म्हणून बरे, पहा, नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी जो भाग आहे, सातपुडा पर्वताच्या रांगा आहेत आणि त्यामध्ये एक जंगल आहे. तोरणमाळ जंगलामध्येच एक थंड हवेचं ठिकाण आणि या ठिकाणी या मुलांची सहल गेलेली आहे. जंगलातले पक्षी, झाडे, झुडपे, वेली या सगळ्यांची नावं बाईंनी यांना सांगितली होती, पक्ष्यांची, झाडांची, वेलींची. आणि हिंडत असताना यांनी करवंद खाल्ली, रानातली फळं खाल्ली. एक मोठ्या तलावाजवळ आल्यानंतर सगळे बसले, गाणी म्हणली, भेंड्या खेळल्या, नकला केल्या. उतारावरून पलीकडच्या सपाट भागात जी आदिवासींची शेतं होती ती शेतं पाहिली. तलावाचं पाणी कसं शेताला नेलेलं हे सांगितलं. आता तिथून वर चढून सीताखाई नावाची एक खोलखोल दरी पाहायला गेली आणि त्या खोल दरीमध्ये मोठ्यानं ओरडल्यानंतर पुन्हा आवाज यायचा. त्यामुळे सगळ्यांना मजा वाटली आणि सगळेजण ओरडायला लागली, कारण ओरडलं की तोच आवाज परत ऐकू येत होता. पण परत माघारी येत असताना सोहन एका मोठ्या दगडावरून घसरून पडला. पायातून भळाभळा रक्त वाहायला लागले आणि ते रक्त थांबत नव्हतं. आदिवासींची वस्ती जवळ होती म्हणून बरं झालं त्या वस्तीवर हे सगळे निघाले. आता पुढं काय झालं ते आपण पाहूया.